श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. तेवीस मे. देवाकरता स्वतःला विसरावं. तुम्ही स्वतःला दिवसातून एकदा तरी विसरता की नाही? अहो, हल्ली आपण आपल्याला विसरतो, पण ते विषयाकरता विसरतो. स्वतःला विसरावं, पण ते विषयाकरता विसरू नये. एखाद्या वेळेस असं होतं की एखादी आनंदाची बातमी समजली म्हणजे आपण काय करतो हे आपलं आपल्याला समजत नाही. अशा वेळी देह भानावर नसतो हेच खरं. त्याचप्रमाणे दुःखाची बातमी कळली म्हणजेही होतं. थोडक्यात म्हणजे आपण जेव्हा विषयाच्या अधीन होतो तेव्हा आपण देहाला विसरून विषय भोगतो. त्याचप्रमाणे क्रोधाचं होतं. विषयासाठी देहभान विसरणं हे केव्हाही वाईटच, परंतु देवाकरता जर आपण आपल्याला विसरलो तर ते फारच उत्तम. भजन करत असताना देहभाव विसरून भजन करावं. आपण आता तसं करतो का? भजन म्हणत असताना कोणी ताल चुकला की लगेच आपण रागावतो. ते खरं भजन होत नाही. म्हणून भजन करावं आणि तशी सवय ठेवावी, म्हणजे देहभाव विसरता येईल. संसारात आपण कोण हे न विसरता संसार करावा, म्हणजेच विषयाच्या अधीन केव्हाही न होता संसार करावा. स्वतःची आठवण ठेवून प्रपंच केला तर तो आपल्याला बाधक व्हायचा नाही. व्यवहारामध्ये काम, क्रोध, लोभ वगैरे सगळं काही असावं, पण आपण त्यांच्या स्वाधीन न होता त्यांना आपल्या ताब्यात ठेवून वागावं, म्हणजे देहभाव आपोआप नष्ट होऊन जाईल. हे सर्व साधायला परमेश्वराला शरण जाणं हा एकच सोपा मार्ग आहे आणि त्याकरता नामस्मरणात राहणं हेच साधन आहे. कुणी बारान बारा चोवीस वर्ष साधनेत राहूनही काही काम झालं नाही हो असं म्हणतात, आणि यात काही अर्थ नाही असं म्हणून सोडूनही देतात. तेव्हा अशा लोकांमध्येच अर्थ नसतो की गुरुमध्येच काही नसतं, तर आपले आपणच याला कारणीभूत असतो हे पक्कं समजावं.
संन्यास घ्यायचा असेल तर बायकोला बरोबर घेऊन संन्यास घेता येईल का? त्याप्रमाणे विषय बरोबर घेऊन गुरुकडे गेलो तर गुरुची खरी भेट होईल का? ते शक्य नाही. याकरता ते सांगतील ते साधन आधी करावं, म्हणजे चित्त शुद्ध होतं आणि ते झाल्यावर त्यांची खरी भेट होते. म्हणून आपण त्यांच्याजवळ खरं समाधान मागावं आणि ते मिळाल्यावर आणखी मिळवायचं राहतच काय? मग तो ज्या स्थितीत ठेवेल त्यातच समाधान होतं. देहभोगाची अशा वेळी काहीच किंमत राहत नाही आणि मग त्याला कंटाळण्याचंही कारण उरत नाही. परमात्म्याचं स्मरण यातच विषयाचं विस्मरण. जानकी जीवनस्मरण जय जय राम.